सध्या नाशिक शहरात वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी नाशिक पोलिसांकडून सरसकट कारवाई सुरू आहे. या कारवाईत राजकीय नेते देखील सुटलेले नाहीत. नुकतेच ठाकरे गटातून भाजपमध्ये प्रवेश केलेले मामा राजवाडे यांना गंगापूर रोडवरील गोळीबार प्रकरणात संशयास्पद मानून पोलिसांनी अटक केली आहे. नाशिक गुन्हे शाखेच्या तपासात त्यांची तब्बल 15 तास चौकशी करण्यात आली. सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गंभीर गुन्ह्यात मामा राजवाडे यांचा सहभाग असल्याचा पोलिसांना संशय आहे. यापूर्वी या प्रकरणात सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुल याला देखील अटक होण्याची शक्यता आहे, तर इतर काही आरोपी अद्यापही फरार आहेत. जुन्या वादातून या दोघांवर गोळीबार आणि गंभीर मारहाण केल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. मामा राजवाडे यांच्या अटकेने नाशिकच्या स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. आज दुपारी मामा राजवाडे यांना नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. त्यामुळे या प्रकरणात जिल्हा न्यायालय काय निकाल देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नवतेज महाराष्ट्र ब्युरो, नाशिक.